ठाणे पूर्वेकडील कोपरी गावदेवी मंदिर परिसरातील चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या शारदा भवन या तळअधिक तीन मजली इमारतीतील पहिल्या मजल्यावरील सदनिकेचं प्लास्टर कोसळून एक रहिवाशी जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली होती. त्यानंतर या जर्जर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून इमारत धोकादायक असल्याचा अहवाल येऊनही अद्याप ठाणे महापालिकेनं निष्कासन कारवाई केली नाही. या इमारतीत मालकासह बावीस कुटुंब जीव मुठीत धरून राहत असून या अतिधोकादायक इमारतीची तात्पुरती डागडुजी इमारत मालकानं सुरू केली आहे. त्यामुळे पावसाळ्यात इमारतीत दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार असा प्रश्न उपस्थित होत आहे. ठाणे पूर्वेकडील कोपरीतील गावदेवी मंदिराच्या समोरच्या चिंचोळ्या गल्लीत शारदा भवन ही चाळीस ते पन्नास वर्ष जुनी तळअधिक तीन मजली इमारत आहे. शैलेश शर्मा, किशोर शर्मा आणि बंधूंच्या मालकीची असलेल्या या इमारतीत एकूण बावीस सदनिका असून येथे मालकांसह अन्य रहिवाशी राहत आहेत. त्यातील तब्बल दहा ते बारा सदनिकांमध्ये प्लास्टरला आणि कॉलमला तडे गेले असून इमारतीचं पिलर देखील जर्जर बनले. काही दिवसांपूर्वीच इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील रूम नंबर तीन या श्रीमती सरोजिनी मुर्तुडकर यांच्या सदनिकेतील छताचं प्लास्टर कोसळलं. यामध्ये अनिकेत मुर्तुडकर हा जखमी झाला होता. त्यावेळी घटनास्थळी ठाणे महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाचे उपनगर अभियंता आणि उपअभियंता, अग्निशमन दलाचे जवान, इमर्जन्सी टेंडर, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी तसंच कोपरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. इमारतीच्या मालकांकडून इमारतीच्या दुरुस्तीबाबत अक्षम्य हेळसांड केली जात असल्याचा आरोप येथील सदनिकाधारकांनी केला होता. त्यावर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश इमारत मालक आणि रहिवाशांना दिले होते. स्ट्रक्चरल ऑडिटच्या अहवालानंतर इमारतीबाबत निर्णय घेण्याचंही ठरलं होतं. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये सदरची इमारत सी वन म्हणजेच अतिधोकादायक कॅटेगरीत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. या अहवालानंतर इमारतीचं पाडकाम होणं अपेक्षित होतं. मात्र मालक शर्मा बंधू यांनी महापालिकेचे निर्देश डावलून इमारतीची डागडुजी सुरू केली आहे. वर्षानुवर्ष इमारतीच्या देखभाल दुरुस्तीकडे ढुंकूनही न पाहणाऱ्या शर्मा बंधूंनी आता इमारतीची बाह्य दुरुस्ती करण्यास सुरुवात करून महापालिकेच्या डोळ्यात धूळफेक सुरू केल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. तर दुसरीकडे इमारत अतिधोकादायक असतानाही तात्पुरती डागडुजी करून शर्मा बंधू रहिवाशांच्या जीविताशी खेळ करत आहेत. तेव्हा महापालिकेनं एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच या इमारतीबाबत निर्णय घेण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे.
लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा होण्यापूर्वीच राज्यात कोकण पदवीधर मतदारसंघावरून वातावरण चांगलंच तापलंय. ठाण्यातून मनसेनं सोमवारी अभिजीत पानसे यांची उमेदवारी जाहीर करत भाजपवर डाव टाकलाय. उमेदवारी जाहीर होताच पानसेंनी येथील भाजपच्या दोन वेळचे आमदार निरंजन डावखरे यांच्यावर निशाणा साधलाय. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपही आमदार संजय डावखरे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. सध्या डावखरे हे कोकणात प्रचार करतायत, तर शिवसेना शिंदे गट देखील या जागेसाठी इच्छुक असल्याचं दिसून येतंय. असं असताना मनसेनं पानसेंच्या नावाची घोषणा केली आहे. उमेदवारी जाहीर होताच त्यांनी डावखरेंवर नाव न घेता जोरदार टीका करत पहिला वार केलाय. कोकण पदवीधर मतदारसंघात गेल्या बारा वर्षात गटारं, पायवाटांशिवाय पदवीधरांसाठी ठोस कामं झालं नसल्याची टीका पानसे यांनी केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघासाठी पानसेंच्या नावाची अधिकृत घोषणा केली. त्यानंतर मनसेच्या ठाणे कार्यालयात पत्रकार परिषद घेत भाजपवर हल्लाबोल केलाय. लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं कोकण पदवीधर निवडणुकीत भाजपला धक्का दिल्यानं राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्यात. या मतदारसंघासाठी आमचा जाहीरनामा किंवा वचननामा नाही तर रोजगारनामा असेल, असंही त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत भाजपचा पाठिंबा घेणार का असा सवाल उपस्थित होत आहे. यावर आमचा पक्ष आदेशावर चालतो, आपण मनसेकडून लढत आहोत, मात्र युतीबाबतचा निर्णय राज ठाकरे हेच घेतील, असंही पानसेंनी स्पष्ट केले. आमची त्यांच्याशी चर्चा झाली नाही किंवा त्यांनी सुद्धा आमच्याशी चर्चा केली नाही, असे ठाणे पालघरचे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी सांगितलं.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही जर पत्र वाचलं असेल तर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी ही निवडणूक लढत आहे.
आणि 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 यातला तुमचं एक एका प्रश्नाचं उत्तर देतो की हे म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिकांनी या निवडणुकीला उत्तम काम केलं असं सर्व पक्ष म्हणतात.
स्वतंत्र निवडणूक लढवणार
जर आमची लोक दुसऱ्यांच्या निवडणुकीला एवढं उत्तम काम करू शकतात तर ही आमची स्वतःची निवडणूक आहे. त्यामुळे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की दोडामार्गपासून ते पालघरच्या डहाणूपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते आज दुपारपासून एवढ्या जोरात कामाला लागलेले आहेत की सगळीकडनं मतदान याद्या या उमेदवार जाहीर झाल्याच्या नंतर दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्येक तालुका अध्यक्षाने जाऊन स्वतःची मतदार यादी घेतली आणि त्यावर काम सुरू केलं. आम्ही अजून पोचलो नाही, परंतु आमच्या लोकांनी खाली काम सुरू केलेलं आहे आणि एक दोन तीन दिवसामध्ये याचा एक उत्तम रिझल्ट येईल. जवळजवळ चौतीस हजार नोंदणी ही आम्ही आमच्याकडनं केलेली आहे. आम्ही आमच्याकडनं आलेले जेवढ्या नोंदणी केलेली आहे त्याच्या जवळजवळ पंच्याऐंशी टक्के नावं ही आलेली आहेत, नोंदवून आलेली आहेत. आता आम्ही त्यांच्यावर आमचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
तुम्ही त्यांच्याकडे पाठिंबा मागणार का महायुतीकडे किंवा भाजपकडे?
किंवा स्वतंत्र लढणार तुम्ही?
भाजपकडे.
आता आता आमची भूमिका ही स्वतंत्र लढण्याची आहे.
आम्ही या बाबतीत कोणाशी कुठल्या प्रकारची चर्चा केली नाही, ना त्यांनी आमच्याशी कुठली चर्चा केली ना आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. आमचा उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल आणि महाराष्ट्र नव-, नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून आम्ही आमचं आजपासून काम सुरू केलेलं आहे.
नाही, महिन्याभरापूर्वी त्या
दोन हजार बाराला दोन हजार बाराला मनसेने निलेश चव्हाण यांना पाठिंबा दिला होता. मग आता अशी काय गणित आहेत की तुमच्याकडे?
आता आमच्याकडे पस्तीस हजार स्वतः नोंदवलेली मतं आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य आपत्ती निवारण विभागाची विशेष बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. तसंच मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव नितीन करीर, मदत आणि पुनर्वसन सचिव सोनिया सेठी, मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, तसंच army, navy, air force, coast guard, मध्य आणि पश्चिम railway, Mumbai metro, MHADA, N D R F, S D R एफचे अधिकारी आणि संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारीही उपस्थित होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एस सी ई आर टीनं राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडलाय. त्यावर आक्षेप आणि सूचनाही मागवण्यात आल्यात. मात्र आमदार जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झालेत. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना जितेंद्र आव्हाड यांनी कडाडून विरोध केलाय. त्यासाठी जितेंद्र आव्हाड हे आगामी बुधवारी एकोणतीस मे रोजी महाड येथे जाऊन मनुस्मृतीची होळी करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथेच मनुस्मृतीची होळी केली होती. ही बाब लक्षात घेत सरकारचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड देखील महाड येथे मनुस्मृतीची होळी करणार आहेत. मनुस्मृतीमधील तीन श्लोकांच्या अभ्यासक्रमात समावेश करण्यासंदर्भातल्या सरकारच्या निर्णयाविरोधात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सर्वांना एकत्र येण्याचं आवाहन केले. ज्या मनुस्मृतीनं स्त्रियांचे अधिकार नाकारले, ज्या मनुस्मृतीमुळे आपले पूर्वज पाच हजार वर्ष त्रासात जगले, तीच मनुस्मृती पुन्हा एकदा हे सरकार आणत आहेत, याचा तीव्र विरोध व्हायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी या मनुस्मृतीचं दहन केलं त्याच ठिकाणी पुन्हा एकदा आपण जाऊन याचं दहन करणार आहोत आणि सरकारचा निषेध करणार आहोत, त्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केले. सत्ताधारी मागच्या दारानं त्यांच्या मनातील गोष्ट पूर्ण करू पाहत आहेत. आमचं संविधान म्हणजेच आमची मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं त्याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात मनुस्मृतीचा समावेश होत आहे. ज्या मनुस्मृतीनं भारताचं वाटोळं केलं, समाजात दुही माजवलीये, समाजामध्ये चातुर्वर्णांचा समावेश केला, जातीभेद निर्माण केला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देण्याची पद्धती या मनुस्मृतीनं जन्माला घातली, ती मनुस्मृती आज परत आणली जात आहे.
जे लोक एकोणीसशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती, तेच लोक आता मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला आणि आम्हाला संविधान वाचवायचंय. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं आणि एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान जन्माला घातलं. त्यासाठी आपण महाडला जात आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करत असून संविधानासाठी दो बलिदान असंही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मंचावर सहस्त्रबुद्धे, चित्रे, चिटणीस आदी उपस्थित होते. त्यांच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मनुस्मृतीमधील प्रत्येक अध्याय वाचवून दाखवत होते. मनुस्मृतीमधील हे अध्याय मंजूर आहेत का असंही विचारत होते. त्यावेळेस लोकांकडून उत्स्फूर्तपणे नाही असंच उत्तर येत होतं. त्यानंतर त्यांनी मनुस्मृती जाळण्याचा निर्णय जाहीर केला आणि मनुस्मृती जाळत असताना त्यांनी सहस्त्रबुद्धेंना विचारलं, तुम्हाला मनुस्मृती जाळणं मान्य आहे का? त्यावर सहस्त्रबुद्धे म्हणाले, ब्राह्मण म्हणून नाहीच, परंतु माणूस म्हणून तर नाहीच नाही. या सर्वांच्या मागे जी शक्ती उभी होती ती म्हणजे तत्कालीन नगराध्यक्ष सुरवानाना उपाख्य चिटणीस यांचे नातू मिलिंद चिटणीस यांच्या हस्ते एक ऐतिहासिक संदर्भ म्हणून बुधवारी मनुस्मृती जाळण्यात येणार असल्याचंही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या द्वाराने त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहे. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात आता मनुस्मृतीचा समावेश होत आहे. ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळं केलं, समाजामध्ये दुही माजवली, समाजामध्ये चातुर्वर्ण्याचा निर्माण केला, जातीभेद निर्माण झाला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देणार देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घातली. ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक एकोणीसशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती, तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान जन्माला घातलं. आज मनुस्मृती येते. बहुजनांनो जागे व्हा, नाही तर पाच हजार वर्ष तुमच्या वाडवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल. त्यासाठी आपण महाडला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय. संविधानासाठी देऊ बलिदान.
घोडबंदर रोड परिसरात मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकात उभारण्यात आलेल्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबरोबरच बेकायदा होर्डिंग तात्काळ काढून टाकावीत. त्याचबरोबर होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात महापालिकेनं नियमावली तयार करावी अशी मागणी भाजपचे माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भाजपचे माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार, भरत चव्हाण आदीही उपस्थित होते. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकांमध्ये उभारलेल्या होर्डिंगची तपासणी करण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षात जाहिरातीला आलेल्या महत्त्वांमुळे ठिकठिकाणी होर्डिंग्स उभारली गेली आहेत. काही ठिकाणी महापालिकेच्या नियमाची पायमल्ली करत बेकायदा पद्धतीनं होर्डिंग्स थाटली गेली, तर काही ठिकाणी कमी जागेची परवानगी घेऊन मोठी होर्डिंग्ज लावण्यात आली असल्याच्या तक्रारी आहेत. शहरातील काही ठिकाणी अनधिकृत आणि धोकादायक इमारतींवरही होर्डिंग्ज असल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो, अशी भीषण परिस्थिती आहे. घोडबंदर रोडवर दोन इलेक्ट्रिक टॉवरला वेल्डिंग करून होर्डिंग्ज उभारण्यात आला आहे. याकडे आयुक्त राव यांचं निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आले. या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील सर्वच होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून तपासणी करावी, तसंच बेकायदा होर्डिंग्ज काढून टाकून नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उंचावरील होर्डिंगची नियमित तपासणी करावी, तसंच भविष्यात होर्डिंग्जपासून नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात नियमावली तयार करावी अशी मागणी माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं यावेळी केली.
घेतलेली आहे. आपण निवेदन देखील दिलेलं आहे, होर्डिंगचा विषय आहे, काय नेमका विषय आहे आणि आयुक्तांनी काय आश्वासन दिलं?
थोडा खालती घे बोर्ड.
आपण पाहिलंच असेल का घाटकोपरच्या होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर सगळ्याच महाराष्ट्रातल्या महानगरपालिका सतर्क झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेमध्ये जी अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्याबाबत आज आमचे ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार आणि मी दोघांनी निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये अनधिकृत बांध बांधकामांवर लागलेले होर्डिंग, नाल्यांवर लागलेले होर्डिंग, काही इलेक्ट्रिक टॉवर्स आहेत. हिरानंदानी इस्टेटमध्ये तर मोठ्या इलेक्ट्रिक टॉवरला दोन्ही बाजूनी इले होर्डिंग्स लागलेले आहेत. तर अशा होर्डिंगच्या बाबत आता पावसाळा जवळच आले येत आहे आणि हवामान खात्याने सांगितलं की ह्या वर्षी एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे आणि वादळी वारा जोरात आहे. आणि आज महाराष्ट्राच्या सर्व आपत्कालीन याची मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे आणि त्याच बैठकीच्या अनुषंगाने पावसाळ्यामध्ये होणाऱ्या दुर्घटना टाळाव्यात याच्यासाठी मुख्यमंत्री जर एवढे सतर्क आहेत तर आपल्या महानगरपालिकेने या होर्डिंगच्या बाबतीमध्ये थोडं गांभीर्याने घ्यायला पाहिजे. याच्यासाठी आज आयुक्तांना आम्ही दोघांनी निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्तांनी तो विषय गंभीररित्या आम्ही हाताळणार आहोत आणि जे काही त्या होर्डिंगच्या बाबत अनियमितता असेल किंवा अनधिकृत असेल किंवा एखादी साईज छोटी असेल आणि ती मोठी प्रमाणात बांधलेली असेल तर अशा सगळ्या होर्डिंगचे ते स्ट्रक्चरल ऑडिट करून ते आमच्या समोर लवकर लवकर त्याचा निर्णय घेणार आहोत.
सर, एकंदरीत समोर येत नाही, ज्यामुळे दुर्घटना घडते.
नाही यात हा म्हणून आता आता जूनचा महिना आहे, म्हणजे मेचा शेवटचा आठवडा आहे आणि जून लागणारच आहे. वादळी वादळ कधी पण होईल, जसं पश्चिम बंगालमध्ये चक्रीवादळ आलेलं आहे तर महाराष्ट्रात पण असं कधी होऊ नये आणि ठाण्यात तर आपण आपला ठाणे महानगराचे आम्ही विश्वस्त आहोत आणि त्यामुळे ठाण्यात अशा दुर्घटना घडू नये याची काळजी म्हणून आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे का नक्कीच लवकरात लवकर ह्या दोन तीन दिवसामध्ये मी बैठक लावून ह्या सगळ्यावर विषयावर तोडगा काढेल.
ते हलतंय पकड ना.
अ,